जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून Kolhapur आत जश्ने बहारा हा खास महिलांनी बनवलेल्या ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम होणार आहे. शनिवारी सायंकाळी सहा वाजता सायबरमधील आनंद भवन सभागृहात ही मैफिल रंगणार आहे. Channel B हे या कार्यक्रमाचे मीडिया पार्टनर आहेत.
देशभरातील नामवंत आणि गुणी महिला गायक आणि वादकांनी एकत्र येऊन बनवलेल्या ऑर्केस्ट्राची मैफिल Kolhapur आत होणार आहे. Kolhapur आतील दिनेश माळी फाउंडेशनच्या वतीनं शनिवारी जश्ने बहारा या कार्यक्रमाअंतर्गत महिलांच्या ऑर्केस्ट्राची मैफिल आयोजित केली आहे. या कार्यक्रमात पुण्याच्या कोमल कृष्णा, त्रिपुराच्या देबजानी चक्रवर्ती, इंदोरच्या शिफा अफ्ताब आणि पुण्याच्या राजेश्वरी पवार या गायिका एकाहून एक सरस गीतं सादर करणार आहेत. तर Kolhapur च्या वैदही जाधव, बसेरा सय्यद, सोनाली रायकर, मयुरी जोशी आणि जान्हवी म्हाकवे या कोरसवर साथ देणार आहेत. त्याचप्रमाणे उमा देवराज, कौशिकी जोगळेकर, राधिका अंतुरकर, भावना अंकुश, फेनी भावसार, गायत्री गोरे, निशा मोकळ, प्रेषिता मोरे, सुलक्षणा पाठक, प्रिया वाझे आणि भक्ती कपाडिया या वादकांची जबाबदारी निभावणार आहेत. या मैफिलीचं निवेदन मुंबईची विधी जैन करणार आहे. महिलांच्या या मैफिलीला सायबरमधील आनंद सभागृहात शनिवारी सायंकाळी सहा वाजता सुरुवात होणार आहे.